नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Santoshi's रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर आता हिवाळा छान सुरू झाला आहे. या हिवाळ्यामध्ये पालेभाज्या खूप छान येतात आणि त्यातले त्यात मेथीची भाजी तर खूप छान येते. तीच तीच मेथीची भाजी खाऊन कंटाळा येतो आहे आपल्याला व मुलांना पण. त्यामुळे मी अशा प्रकारे पुरी बनवली होती. बघू शकता छान कुरकुरीत झाली मेथीची भाजी. अशी लाल कोराची बघून घ्यायची. मी ताजी भाजी स्वच्छ धुवून घे हे स्वच्छ निवडून घेतली आहे सॉरी आणि याची खुडून घ्यायची. याला पानं पानच घ्यायचे, काड्या नाही घ्यायच्या. इथे मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, डबल दाखवण्यात आलं आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ आणि तीन वाट्या कणिक. बघू शकता मेथीची भाजी स्वच्छ धुवून हिरवी मिरची, अद्रक, लसण, जिरे यांची पेस्ट करून घेतली आहे जाडसर आणि कोथिंबीर घेतली आहे. आणि इथे मी ओवा आणि बडीशेप यांची जाडसर पूड करून घेतली आहे. तीळ, हळद, मीठ, उकडलेला एक बटाटा, लाल तिखट व हिंग. चला तर इथे मी तीन वाट्या कणिक टाकून घेतली आहे. एक वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी बेसन पीठ, स्वच्छ धुवून चिरलेली बारीक चिरून घ्यायची मेथीची भाजी, कोथिंबीर, हिरवी मिरची, अद्रक लसणची पेस्ट, इथे ओवा आणि बडीशोप पेस्ट, हिंग, लाल तिखट, हळद आणि पांढरे तीळ घातलेत, मीठ आणि हा उकडलेला बटाटा अशा पद्धतीने त्यामध्ये किसून घ्यायचं. बघू शकता पूर्ण बटाटा किसून झाल्यानंतर मी इथे कडकडीत चार चमचे पोहे खायचे तेल गरम केलं होतं आणि ते तेल यात टाकून घेतलं आहे. तेल टाकल्यानंतर सर्व मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आधी, पाणी टाकायच्या आधी. इथे थोडं राहिलं होतं, मी थोडंसं तांदूळाचं पीठ टाकलं आहे, एकदम दोन चमचे थोडंसं. हे छान आधी मिक्स केल्यानंतर पाणी टाकून अशा पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं. थोडं निब्बर भिजवायचं, जास्त पातळ नाही भिजवायचं पीठ. आपल्याला पुऱ्या लाटता आल्या पाहिजे अशा पद्धतीने आपण याचं पीठ भिजवणार आहोत. लग्नामध्ये पंक्तीत केल्या जशा पुऱ्या होतात ना त्यापेक्षाही सुंदर पुऱ्या झालेल्या होत्या. अशा प्रकारे तेल लावून आपण छान मळून घेतला आहे गोळा. तेल तापवायला ठेवलं.
आधी आपण अशा प्रकारे पटपट त्याचे गोळे करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला लाटायलाही सोपं जातं. इथे लाटून घेतली मी एक पुरी. अशा पद्धतीने आपण पुरी लाटून तळून घ्यायच्या. पीठ लावूनही लाटू शकतो. खूपच खायला सुंदर झालेल्या होत्या या पुऱ्या. बघू शकता अशा प्रकारे छान खरपूस तळून घ्यायच्या व्यवस्थित. बघू शकता किती फुगतायत, टम फुगलेली आहे पुरी आपली. खूपच टेस्टीला टेस्टला एकदम भारी होतात. माझा मुलगा पुण्याला आहे, त्याला दिलं दिल्या होत्या मी या बनवून. खूप मित्रांना, त्याला रूममध्ये खूप सगळ्यांना आवडल्या, त्यांना मुलांना. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही मुलांनाही डब्यात देऊ शकता. दोन तीन दिवस तर या पुऱ्या छान टिकतात, तीन चार दिवस टिकतात. अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेतले. अशा पद्धतीने तुम्ही पुरी नक्की बनवून बघा. आपण प्रवासाला जाताना पण करून घेऊ शकतो सोबत, किंवा मुलांना सोबत देऊ शकतो. खूपच सुंदर होतात या. खूप छान रेसिपी आहे, नक्की करून बघा. तेवढ्या पिठामध्ये आपले एवढ्या इतक्या पुऱ्या झालेल्या होत्या, बघू शकता. चला तयार आहे खुसखुशीत व खमंग, तोंडाला चव आणणारी एकदम छान अशी मेथीची बटाटा घालून केलेली पुरी. तेल थोडं निथळून घ्यायचं आपण तळ तळलेलं काढताना पण छान होतात. अशा प्रकारे सॉससोबतही छान होतात, टमॅटो सॉससोबत छान लागतात. धन्यवाद.